नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपला गावाकडचा हा तिसरा ब्लॉग आहे. बाकीचे ब्लॉग पण एडिट करतोय मी हळूहळू. तर सकाळचे 7:30 वाजलेत आणि मी इकडे नदीकडे चाललो आहे. इथे आपल्या घराजवळच समोरून पूर्ण नदी आहे. पण तिला आत्ता पाणी नाही आहे, बट आता पाऊस पडेल तर येईलच. आणि हे आपले पूर्ण सीताफळाचे झाड आहेत. तर चला आता मी तिकडे घेऊन जातो आंब्यांकडे. आंब्याचे 5-6 झाड आहेत तिथं आपले, तिकडे जाऊया. आणि हा जो आपला रस्त्याकडचा व्ह्यू आहे घराचा, इकडे आपलं गाव आहे वाखारवाडी. आणि आपण गावापासून 1.5 किलोमीटर मळ्यात राहतो. आणि हा जो रोड आहे ना इकडनं सरळ तिकडे देवळ्याला जातो, त्यामुळे इझी आहे आम्हाला इकडे पण जाणं आणि इकडे पण जाणं. खूपच वाढलं आहे आता, तिकडे कमी आहे ना, पण हा खूपच वाढून गेला आहे. एवढी शांतता आहे ना की खूपच चिमण्यांचा पक्ष्यांचा आवाज तुम्हाला पण ऐकू येतच असेल. खूप छान वाटतंय सकाळ सकाळी जेव्हा अशा चिवचिवाटमध्ये आपली सकाळ होते तेव्हा खूप भारी वाटतं. हे बघा आपले आंब्यांचे झाड. आता यांना तर काही आंबे लागलेले नाही आहेत अजून, बट ते तिकडचा जो आहे ना मोठा, हे लहान आहेत अजून, त्याला खूपच आंबे लागले असं म्हणतायत, पण मी बघायलाच चाललो आहे आत्ता. याला पण नाही लागलेले, हा पण खूप मोठं झाड झालं आहे, पण तरी पण नाही लागलेले अजून. लागलेत लागलेत, हे बघा मोहर नाही आहे ना आत्ता, बट आंबे आहेत, एवढे नाही आहेत, लिमिटेड एडिशन आहे ती, <laughs> त्यामुळे. याला पण आहेत, याला खूप सारे आहेत, पण खूप मोठे पण आहेत. हे बघा छान आहेत, खाली पण खूप आहेत, वरती मध्ये खूप आहेत, बाहेरून नाही दिसत आहेत, आतून खूप आहेत. आणि तो एक झाड आहे, त्यालाही खूप सारे असतील. याला आहे ना अशी साडी बांधून दिली आहे, कारण रोडवरतीच येतोय हा, आणि उन्हाचे चटके पण बसतात त्यामुळे.
याला पण आहेत, इकडे पण खूप लागलेत, इथं पण आहेत. बट हा आंबा आहे ना खूप असा पसरला आहे. दोन आहेत, हा एक झाड आहे, हा एक झाड आहे, बट हा खूप पसरला आहे. आणि आपला मळा इथून पूर्ण तिथपर्यंत आहे. आधी इथे पूर्ण बाग होता डाळिंबाचा, बट आत्ता नाही आहे. तिकडे घरामागे आहे तेवढाच आहे आणि तिकडचे एक मळ्यात आहे. हे बघ, खाली पण टेकतायत डायरेक्ट. तर मी आता आजीला घ्यायला जातोय. आजी इथं शेजारीच दारावर गेलेली होती, घेऊन येतो 2 मिनिटात. चला. किती जोरात पाऊस येतोय. इकडून पूर्ण पाऊस भरून आला, इकडून भरून आला पूर्ण. हा, तो असा येतोय. चिक्कू पिकलेत का? चिक्कू पिकले का? कुठे? ओले आहेत ना, कच्चे आहेत ना? पाणीच लय पडू राहिलं, जाऊ दे मरू दे. धो धो पाऊस पडतोय. तुला नाही यायचं घरी? घरी नाही यायचं?
किती आता 2 वाजले.
2:30. चल मग, 2 वाजले. तिला चहा ठेवायला लावला आणि ती इकडे पळून आली.
सगळे एकत्र काढायची मशीन परत एक एकच लेंड्रा म्हणून काहीच नाही.
मग तुम्ही ते बंद करून द्यायचं ना.